सांगली महापालिकेने मृत्यू नोंद या ठिकाणी काढलेल्या परिपत्रकामध्ये बदल करावे. वैद्यकीय सेल काँग्रेस पक्षाच्या वतीने उपनिबंधक सहदेव कावडे यांना निवेदन देण्यात आले. सांगली महापालिकेने मृत्यू नोंद करण्याकरिता पंधरा जानेवारीपासून नवीन परिपत्रक काढलेले आहे. यामध्ये मृत्यू झालेल्याच्या आई वडिलांची किंवा पती पत्नीचे आधार कार्ड सादर करण्यास सांगण्यात आले आहे. मात्र ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयस्कर व्यक्तीचे मयत झाली असेल आणि त्यामध्ये जोडीदारामध्ये एकाचे मृत्यू झाल्यास त्यांचे आधार कार्ड जोडू शकत नाही, तरी महापालिकेने या परिपत्रकामध्ये बदल करून सदर मयताचा दाखला साठी जवळच्या नातेवाईकांचे आधार कार्ड किंवा संबंधित कागदपत्रे जमा करून मयताचा दाखला देण्यात यावे आणि परिपत्रकामध्ये बदल करण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशा मागणीचे निवेदन वैद्यकीय सेल काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर विक्रम कोळेकर यांनी महापालिका जन्ममृत्यू विभागाचे निबंधक सहदेव कावडे यांना दिले आहे.
अध्यक्ष. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या जन्ममृत्यू विभागाने दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक किंवा नोटीस त्यांच्या विभागामध्ये लावलेली आहे. त्यामध्ये जन्म मृ-, मृत्यू नोंद करत असताना मृत्यू नोंद मयताच्या आई वडील किंवा पती पत्नी यांचं आधार कार्ड व मतदान कार्ड असणं बंधनकारक आहे, अशी ती नोटीस आहे. एकतर ही नोटीस, अ, सगळ्या डॉक्टरांच्या, अ, निदर्शनास आणून द्या-, देणं आवश्यक होतं, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणं गरजेचं होतं. ती न करता डायरेक्ट या गोष्टीची अंमलबजावणी या विभागाकडून केली जात आहे, जात आहे. मयताच्या नोंदी बऱ्याच लोकांच्या पेंडिंग आहेत, तर ह्या, अ, नोटीसमध्ये तात्काळ प्रशासनानं ज-, बदल करायला पाहिजे. कारण ऐंशी वर्षाच्या व्यक्ती समजा मयत झाला तर त्याच्या आई वडील असण्याचा प्रश्नच नाही आहे. आणि समजा त्याचा जोडीदार, अ, अगोदरच मयत झाला असला तर त्यांची कागदपत्राची पूर्तता आपल्याकडच्या लोकांच्याकडून होत नाही आहे. त्यामुळं तात्काळ या गोष्टी या नो-, नोटीसमध्ये बदल करून अंमलबजावणी करावी. येणाऱ्या आठ दिवसामध्ये हे जर बदल नाही झाले तर डॉक्टर सेल काँग्रेसच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा मी इशारा देत आहे. या तसं या, अ, जन्ममृत्यू विभागाला मी निवेदनाद्वारे आज विनंती केलेली आहे, तर त्यांनी तात्काळ या गोष्टीची दखल घ्यावी.